अमरावती जिल्हा वार्षिक अनुसूचित जाती उपाय योजनेअंतर्गत सामाजिक न्याय विभागाद्वारे राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या एल ई डी चित्ररथाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ केला. अमरावती जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील दोनशे सोळा गावांमध्ये तीन चित्ररथांद्वारे शासनाच्या विविध योजनांबाबत जनजागृती करण्यात येणार आहे.
विशेष सहाय्य विभाग आणि जिल्हा माहिती कार्यालय अमरावती तर्फे जनहितार्थ प्रसारित. अनिवासी विद्यार्थी दर साडेपाचशे आणि निवासी.